जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत हैदराबाद FMC Hyderabad मलकपेठेतील कांदा बाजारभाव दिनांक 21 सप्टेंबर 2024 रोजीचे. आज हैदराबाद मलकपेठ येथे 21,000 पिशवी म्हणजेच 65 ट्रक कांदा आवक आली होती. बाजारभाव पाहूयात काय होते. मलकपेठमध्ये 60, 65, 70 mm कांद्यांना काही निवडक वकले 5600 ते 5800 रुपये असा बाजारभाव होता. तर बिग साईज एक्स्ट्रा सुपर 5300 ते 5500 रुपये, मोक्कल साईज कलरवाले 5200 5300 रुपये, मीडियम साईज कलर 4600 ते 5000 रुपये, गोल्टा गुलटी मिनी मीडियम कलर 3000 ते 4400 रुपये असा बाजारभाव होता. तर अभाव रिपोर्ट क्वालिटी डबल पत्ती गरवे कांद्यांचा होता. तर चोपडे कांदे 3000 ते 4000 रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. कर्नाटकमधील कर्नूलचे कांद्यांना 2000 ते 4700 रुपये असा बाजारभाव होता. तर सफेद कांदे 3000 ते 5000 रुपयापर्यंत विक्री झाली. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्की.